खबरदार कधी घरांनी आली तू तर. अरे बापरे, रोशनीच बाबा, काऊन काऊन मारलं मला? सांग सांगा सांगा पहिले तुम्ही सांगा. सासू समोर चोपडतो ना बाबा. बस झालं बाबा, आता मारू नका आईले. कदर करा आईची आता. आई डबल असं कधीच करते नाही. मारू नका बाबा आता. गुड्डी, अजिबात तिला घरात घेऊ नका आता. एका खोलीत आहे म्हणा तू. का ही जळे तू मस्त हसून राहिली मायाबद्दल. ते भांडणं लावली माझ्या नवऱ्याजवळ. तू कोण वस? तू सून वस मै की मै सवत वस तू? हा, मी आवरून राहिली. आवाज देऊ का अजून मारेले? थांबा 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 बाबा, अ बाबा या या बरे का आई आई आवाज देऊन राहिली. या लवकर लवकर या. काय भाई गुड्डी, या आई पा काय म्हणतात. सविता, झोडपे भेटले नाहीत का बरोबर? अजून पाहिजेत काय? रोशनीजी बाबा, मी काहीच नाही बोलली. हिनं तुमच्यापाशी काय भांडणं लावले मला लवकर सांगा तुम्ही. आणि मला कोण मारलं याचं उत्तर द्या तुम्ही. सांगा बाबा सांगा, नाही तर पुरा आरोप मायावर लावतील. सांगा तुम्ही सांगा कोण मारलं तर. मला म्हणून राहिले म्या भडकून दिलं असेल म्हणून. सविता, तुला काही गरज आहे काय शांताबाईच्या सुनी संग कुठे कुठे जायची? राजानं असं केलं, राजानं तसं केलं, काही गरज आहे काय तुले? ते शांताबाई आली ते ना घरी, शांताबाई सांगत ते करीने सगळे किती करीण्याची असतो आज माहीत पडलं आम्हाला. रोशनीजी बाबा, मी वाईट काहीच नाही केलं, काहीच नाही केलं. मी फक्त तुझ्या सुनीले साथ दिली. शेजारीन बाई बी साथ देते कोणाला बी. तिच्यावर अत्याचार होऊन राहिला, तिच्यावर साथ देत नाही काय? माझ्या जागेवर जर तुम्ही असते ना रोशनीश बाबा, तुम्ही तेच केलं असतं जे माया केलं ते. काही गरज नाही सविता आपल्याला, माहित आहे ना आपला शांताबाईचा घरोबा आहे म्हणून तुला चमचेगिरी करायची काही गरज आहे का तिच्या जंगी? समजलं आहे? समजलं? काऊन मारलं तुम्हाला तर? मी तर आवरलं तुम्हाला, नाही तर बाबानं तर तुमचा हातपाय तोडून जमा केला असता. तू बोलू नको गुड्डे माझ्यासोबत. रोशनीची बाबा, तुम्ही मग बेइज्जती केली सुनीसमोर, तुम्ही हे बरं नाही केलं. आता आणतो मी शांतीने बोलवून. शांतीच्या पै मला मारलं ना तुम्ही, थांबा तुम्ही आता. अरे बापरे, केस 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 सोडा, केस सोडा रोशनी बाबा, लवकर लवकर केस सोडा. जाशील काय? जाशील काय शांताबाईच्या घरी? तुला सांगणार गुन्हा आहे कोणती गोष्ट. चल होय घरात, घरात होय लवकर. घे ना म्हणा, येईल ना सगळ्या गावांनी धंदा देते माया भरोसा टाकून पैते. घे म्हणा आता, घे दाबून चांगलं.
बरं झालं श्याम घरी नाही, श्याम तर असते तर बस. रोशनी बाबा लवकर सोडा. रोशनी कुठे गेली? रोशनी रोशनी गेली मैत्रिणीच्या घरी. जाशील काय? लवकर सांग सविता, जाशील काय शांताबाईच्या घरी आता? नाही नाही जात नाही, जात नाही रोशनी बाबा. केस सोडा, केस सोडा, लवकर केस सोडा. रोशनी बाबा मला मारलं तुम्ही, मला केस ओढले नाही, मला मारलं. लय मस्ती आली तुम्हाला. सविता त्यामुळे चापट मारली, मारली म्हणून काय नवई आहे काय? तुम्ही बायकोले मारून राहिले, काळीनं लाताईनं भुकेनं केस ओढून राहिले. मी काय तुमची आरती करून पूजा करू काय? समजू नका तुम्ही मला. सविता आहो मी सविता, सगळ्या गावाले बस्तर येणार नाही, तुम्हाला बस्तर येईन काय? आणि मार खाईन काय सविता? आणि ते बी सुनी समोर. अरे बापरे, मला बी मारीन. चल बापा चल चल चल, मी आता घरात जातो आणि मार्केटला चालली जातो, नाही तर हिचा ताव तर मायावरच आहे. मला झोडून काढीन चांगली. नवऱ्यालेच तर मानलं नाही तिनं, मले कुठे मानीन. श्याम घरी येईपर्यंत मी घरीच नाही येत आता. या ना आता, कुठे चालले तुम्ही? या या या. सविता मला वाटलं नव्हतं तो नवऱ्याच्या अंगाला हात घालशील म्हणून. रोशनीचे बाबा मला बी वाटलं नव्हतं तुम्ही बायकोच्या अंगावर हात घालशाल म्हणून. आजपर्यंत नाही घातला, आता सुनी समोर मला मारून राहिले तुम्ही. किती हिंमत तुमची. नाही सविता, त्या लय मै बेइज्जती केली सविता. नवरा बायको मारू शकते पण बायको सुनी समोर नाही, सासरे नाही मारू शकत. सविता हे त्या बरं नाही केलं सविता. बरं केलं आणि बुरं केलं. मला म्हणतात घरात येऊ नका. सविताचं गर्व आहे सविताचं. हा मला तर निरा फतर करून ठेवलं होतं तुम्ही. आता पाहतो कोण माया पुढे जाते तर. या ना आता घरात. आता कोण गांडीले पाहिलं पाहून राहिले तुम्ही? हा या या घरात या आता. दबाव टाकत जा ना मायावर. अहो माय बाई, शांती शांती माझ्या घरी आली, भांडणं लावायले माझ्या घरी. थांब म्हणा शांती, तू आता मै पक्की दुश्मनी झाली, कट्टर दुश्मनी. तुला काय सोडतो काय म्हणा मी? थांब ना, त्या बी घरी येतो. हिची परेड घेऊ दे मला आता. कुठे गेली हो गुड्डे? ये इकडे तू, ये ये जराशी तुझी पाठपूजा करतो, ये. चल बापा, पाणी येऊन राहिलं बारीक बारीक, तरी छत्री घेऊन जातो, पण घरात नाही थांबत. घरात मै सासू मै चटणी करून टाकीन. मी आता ओळखलंच नव्हतं. मला वाटलं आता घरात जाईन, लढीन पडीन, चुपचाप बसून जाईन, पण नाही, लय चतुर निघाली मै सासू. गुड्डे इकडे ये ना, लपली काय भोकात जाऊन? ये लवकर गुड्डे. अरे बापरे गुड्डे पै लवकर, खैर नाही तुझी आता.
ये ना घरांदी आता. आता कोण पाय आली वा? ये ना. कोण चालली छत्री घेऊन बाहेर आता? दिसली नाही मला तू. हुशारी करून राहिली ना तू. आता तू फक्त संध्याकाळी घरी ये. येशीलच नाही काय घरी? मस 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 करून राहिले ते सगळेजण. आता दाखवतो ना, शांतीले बी दाखवतो कशी आली माझ्या घरी भांडणं लावायले. त्या घरी बी म्हणा शांती असे भांडणं लावीन ना, डायरेक्ट शांताराम भाऊन तुला हाकलून दिलं पाहिजे घराच्या बाहेर. पाय तू गंमत, नाही हाकलून देईन तर या नावाची सविता नको म्हणून. आता कुठेच जाऊ मी, इथंच बसेल राहतो गार्डनमध्ये. इथं कोणी कोणाला काही म्हणत नाही. किती वेळेपर्यंत बसला कधी तर दोन तास बसतो, मग चले जातो घरी. तोपर्यंत श्याम येतात ड्युटीवरून. बाप रे बाप, वाटलं नाही अशी अशी म्हणून सासू लय खतरनाक आहे. अहो माहिती पाहिजे किती हरामखोर नवरा. राणीच्या घरी आंब्याचा रस देऊन राहिला माय नवरा. सांग काय करू या नवऱ्याचं? पूजा करू चप्पल न की आरती ओवाळून? तरी माय काही म्हणत नाही, चांगला धुमकावत नाही पोराले, चोपड चापड गोष्टी करत राहते. सविता, सविता लेकाची मग बायको तर ती कशी काय आली? इले कसं माहीत मी राणीच्या घरी गेलो म्हणून? अंदाज आहे मला, फोनवरच्या गोष्टी ऐकल्या हिनं म्हणून. राजा तू हुशारीनं बोलत जाय. आता मला एका खोलीत जाऊन झोपून राहा लागेल, काहीच बोला नाही लागत. नाही तर आई माहीत नाही. थांब ना म्हणा, इले तर चांगले मी टोलेच घेऊ देतो आता. चिंट्याचे बाबा मी चिंट्या चला आता पंढरपूरले. पाय दस म्हणा आता नवरा पाय, ते लेकरं पाय, तू पाय. नाही नाही, अशी अद्दल घडवल्याशिवाय हे जाग्यावरच येत नाही सविती. तिने दोनको दोनको केलं तरी गेलीच ते, अजून आली नाही. किती वेळ झाला तरी. बरं झालं सविताच्या बी घरी गेली. राजा राजा तर झोपेल आहे खोलिंदी. बरं झालं राजाला पाहून आली. राजा घरी आहे की नाही आहे तर. राजा राजा तर छम्मक छल्ल्याच्या घरी आंब्याचा रस जेवण करायला गेले. आई तुमचे राजा. सविता नाटकं करू नको, आताच मी राजाला पाहून आली. बेडरूम मध्ये झोपेला राजा. आई किती चाटेल माणूस आहे आई, तुम्हाला माहीत नाही. माया पुढे धावत धावत येऊन माणूस झोपून राहिला असेल खोलींदी. सविता काकूने नेलं मी मस्त राणीसोबत आंब्याचा रस जेवण करून राहिले राणीच्या घरी. जाऊन पाहा तुम्ही, पाय ना पाय ना, विचारून पाय ना. सविता तुला काय म्हणायचं आहे? तू सपा सपा बोल, असे खोटं नाटक बोलू नको तू. मीच खोटी बोलून राहिली अजून. पोरगा खोटा असल्यावर सुनीला खोटं पाडून राहिले तुम्ही. थांबा थांबा, सविता काकूला फोन करतो मी. सविता काकूला ते बोलवून घेतो, विचारा तुम्ही त्याले. तुला सांगतो सविता, तूही तशीच आहेस आणि ते ते सविता ते बी तशीच आहेत. मला तुमच्या दोघीवर एकही विश्वास नाही. आणि माया राजा बेडरूम मध्ये झोपेला आहे. चल तुला दाखवून देतो मी, चल.
अहो माय बाई, चल म्हणा, राजा खोलीत आहे, माझ्यासमोर म्हण म्हणा खोलींदी झोपे लाव म्हणून मी म्हणू दे राजाले, मग पाय म्हणा सविता काय करते.